मी Prafull Shamrao Sawant, मुक्काम पोस्ट नाटळ खांदारवाडी, तालुका कणकवली. सध्याचा पत्ता चेंबूर, खारदेवनगर, घाटला, मुंबई. नमस्कार. मालवणी खाजा म्हणजे गंमत जंमत. सदर कथानकाचे नाव आहे तुझ्या आयेक जाऊन विचार तिच्या लागला काय. दाजी आमचे चुलत चुलते, शिडशिडीत शरीरयष्टी, लांब तोंड, तेवढेच लांब नाक, डोक्यावर वर्तुळाकार टक्कल. दाजींची भरपूर शेती होती. त्यांच्या तब्येतीच्या मानाने ते भरपूर शेती करायचे. रस्त्याच्या मोरीखाली दाजींची शेती होती. मिरगाचा पहिला पाऊस पडला काय संपूर्ण शेतीचे व डोंगराचे पाणी मोरीत येऊन तुंबायचे. खालच्या डोबात पण तुंबायचे. दाजींच्या शेतात पसरायचे व जमिनीत मुरायचे. दाजी सकाळी शेतात नांगरणी करायचे. ही बातमी आवाटात व वाडीत पसरायची. अरे दाजीनी जोत बांधल्यानी हा, नांगरणी चांगली होता. सगळे आपली जोता घेऊन शेतात पळायचे, पण कसला काय आणि कशाचा काय. एक दीड तासांनी सगळे कंटाळून आपली जोता सोडायचे. कोणीतरी दाजींना येऊन विचारी, तुमच्या शेतात नांगर चांगलो लागता, बाकीच्यांनी जोता सोडल्यानी. तेव्हा दाजी हसत म्हणायचे, त्यांका अक्कल नको, बाणकांच्या बोचाक पाणी लागल्याशिवाय नांगर लागत. ही गोष्ट तो दुसऱ्याला, दुसरा तिसऱ्याला, मग विचारण्याची जणू शर्यत लागायची. दाजींचे हे अनुभवाचे बोल चेष्टेचा विषय व्हायचा. मग दाजींच्या लक्षात येई, हे रांड्याची माझी बगल करतं. मग कोणीतरी येऊन तेच विचारी. दाजी एक नाय दोन नाय काही बोलत नसत. मग तोच माणूस बोले, नांगर चांगलो लागता, तुमच्या शेतातल्या बाणकांच्या बोचाक पाणी लागला काय? मग दाजी रागावून म्हणत, तुझ्या आयेक जाऊन विचार तिच्या लागला काय.